शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मालिकेने जवळजवळ सात वर्षाचा तर लीप घेतलेलाच आहे, पण त्यानंतर मालिका आता एका वेगळ्या वळणावरती आलेली आहे. म्हणजे इन्स्पेक्टर म्हणून आपल्याला एक अपूर्वा नावाच्या कॅरेक्टरची एंट्री दिसत आहे आणि हे अपूर्वा नावाचं कॅरेक्टर आता इकडे रागिणीच्या खुनाचा शोध घेत आहे. पण हे रागिणीच्या खुनाचा शोध घेत आहे असं आपल्याला वाटतंय, पण हे कॅरेक्टर आता इकडे वेगळ्याच कामासाठी इकडे आले. या एपिसोडमध्ये सगळं उलगडणार आहे. इकडे आता सगळं इन्व्हेस्टिगेशन करून झाल्यावरती मग आता गायकवाड सांगायला लागतात की आपल्याला म्हणजे एअरपोर्टच्या बाहेरचं C C T V footage मिळालं तर बरं होईल. आणि त्याचप्रमाणे सांगितल्याप्रमाणे हवालदार ते C C T V footage घेऊन येतात. हवालदार C C T V footage दाखवतात. त्यावेळेला रागिणीसारखी दिसणारी बाई पाठमोरी आता एअरपोर्टच्या दिशेने चाललेली असते. सगळेजण पाहत असतात आणि आता रागिणीसारखीच जाडी किंवा तेवढ्याच आता इकडे हाईटची, तेवढ्याच आता उंचीची ही अशी बाई पाठमोरी चाललेली असते. हातामध्ये ट्रॉली बॅग असते आणि आता ती रिक्षात बसते आणि वे टू एअरपोर्ट त्या दिशेने निघालेली आहे. त्यावरती गायकवाड म्हणतात की ह्याच रागिणी मॅडम आहेत. यावरती मग आता आकाश म्हणतो पण हे कसं काय शक्य आहे, तोंड तर दिसत नाहीये. त्यावरती आता इकडे अथर्व म्हणतो आणि साडी पण वेगळी वाटते आहे. पौर्णिमा म्हणते हो साडी सुद्धा वेगळीच आहे. यावरती मानसी म्हणते आत्यासारखी बाई जर का इतकी कटकारस्थानं करत असेल तर आता इतकी कटकारस्थानं करणाऱ्या बाईला एक साडी मॅनेज करणं किती अवघड आहे. यावरती गायकवाड सांगायला लागतात हो आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही आहे की रागिणी पटवर्धनच या आहेत, कारण एअरपोर्टच्या आतलं C C T V footage मिळणं हे आपल्यासाठी जरा कठीण काम आहे, कारण सिक्युरिटीच्या रिझनमुळे ते आतलं C C T V footage आपल्याला देत नाही आहेत. यावरती भूमी म्हणते आणि तिकडे लिहिलेलं आहे वे टू एअरपोर्ट, म्हणजे त्या एअरपोर्टवरतीच गेल्यात आपल्याला समजले ना. आणि गायकवाड म्हणतात त्यांच्या हातात पासपोर्ट आहे आणि ह्या रागिणी मॅडमच आहेत, त्यांनी आपण ओळखू येऊ नये या कारणासाठीच आता इकडे म्हणजे वेगळी साडी किंवा वेगळं अटायर करून त्या तिकडे गेलेल्या आहेत, जेणेकरून त्यांना कोणी ओळखू नये. असं म्हटल्यावरती आता इकडे सांगायला लागतात की जो रिक्षावाला होता ना, ज्या रिक्षावाल्याच्या गाडीमध्ये त्या गेल्या त्या रिक्षावाल्याला आम्ही बोलवले. रिक्षावाला येतो आणि त्यानंतर त्याला फुटेज दाखवल्यावरती मग आता सांगायला लागतात गायकवाड हे बघा ही पाठमोरी जी बाई तुम्हाला दिसते ना, ही बाई तुमच्या रिक्षात होती नव्हती या सगळ्याचा तुम्ही आम्हाला आढावा द्यायचा आहे. असं म्हटल्यावरती तो रिक्षावाला ते सगळं पाहतो आणि म्हणतो हो साहेब, अहो तुम्ही फोटो दाखवताय हीच बाई रिक्षात बसली होती. आता हे सगळं सुद्धा मेघने अरेंज केलेलं असतं. आकाशसाठी मेघने इतकं काही केलेलं असतं ते बघून आकाशला तर खूपच भरून येतं. आणि तो फ्लॅशबॅकमध्ये आपल्याला दाखवलं जातं की आकाश त्याला सांगत असतो की बघा आपण सांगितलंय तर खरं, पण घरच्यांनी जर C C T V footage बघितलं किंवा पोलिसांनी जर C C T V footage बघितलं तर प्रॉब्लेम होऊ शकतो ना. यावरती मग लगेचच तो मेघ सांगतो तू चिंता करू नकोस, मी C C T V footage पण मॅनेज करेन आणि मी बाकी सगळ्या गोष्टीसुद्धा मॅनेज करेन, तू या सगळ्यामध्ये काहीही चिंता करायची गरज नाही आहे. आकाश म्हणतो जमेल तुला? मेघ म्हणतो अरे समजतोस कोण तू मला, हॅकर आहे मी हॅकर, काय करू शकतो तुला माहीत नाही आहे. आपण असं C C T V footage तयार करायचं की ज्याच्यामध्ये ज्याच्यामध्ये आता इकडे रागिणी पटवर्धन ह्या जाताना तर आपल्याला दिसतीलच, पण पाठमोर आणि ज्या रिक्षामध्ये त्या बसतील ना त्या रिक्षावाल्याला म्हणजे तो रिक्षावाला आपलाच असणार आहे, त्याच रिक्षेत ती बसेल, एअरपोर्टपर्यंत सोडेल. आणि हे सगळं करत असताना आता काय होईल माहिती आहे का, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो रिक्षावाला येऊन साक्ष द्यायला तयारसुद्धा होईल की हो मी रागिणी पटवर्धन यांना पाहिलंय. असं म्हटल्यावरती मग आता आकाश म्हणतो सगळं ठीकठाक होईल ना. मेघ म्हणतो तुला विश्वास नाही आहे का माझ्यावरती? यावरती गायकवाड म्हणतात मग आता तर फिक्स झालेलंच आहे की काही झालं तरीसुद्धा रागिणी पटवर्धनच त्या होत्या आणि त्या रागिणी पटवर्धन आता म्हणजे इथून सोडून गेलेले आहेत देश. मग त्यामुळे मला काय वाटतं सध्या तरी ही केस आहे ना मी चालू ठेवतोय, त्यांचा शोध तर चालू ठेवणारच आहोत, पण पण आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की त्यांचा शोध चालू ठेवत असताना एका पद्धतीने आपल्याला दुसरा शोधसुद्धा घ्यावा लागेल की त्या कोणत्या देशात गेल्यात किंवा काय गेल्यात ते. यानंतर मग आता इकडे लगेचच हवालदार येतात आणि ते सांगायला लागतात की सध्या आपण निघूया सर. मग गायकवाड निघून गेल्यावरती गायकवाड म्हणतात की पत्रकार परिषद आहे खाली, खाली पत्रकार तुमची वाट पाहत आहेत, त्यांना तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत आणि ते प्रश्न आता इकडे तुम्ही त्यांना उत्तर द्या. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे आकाश आणि भूमी खाली येतात पत्रकारांच्या प्रश्नांची उत्तर देण्यासाठी. पत्रकार विचारायला लागतात की सर म्हणजे रागिणी पटवर्धन यांनी तुम्हाला इतका त्रास दिलाय आणि त्या हे देश सोडून गेल्यात, म्हणजे त्यांना शिक्षा मिळणं हे तर राहिलंच. यावरती आकाश खरं सांगायचं तर आता त्या हे देश जरी सोडून गेल्या असल्या तरी त्यांचा शोध अजूनही बाकी आहे. यावरती पत्रकार म्हणतात पण खरं सांगायचं तर रागिणी पटवर्धन यांनी स्वतः त्यांच्या मुलाला मारलं आणि हे सगळं असून सुद्धा त्या देश सोडून गेल्या, त्यांना शिक्षा मिळायला हवी होती ना खरं तर. यावरती आकाश म्हणतो हो त्यांना शिक्षा तर मिळायला हवी होती आणि आता नियतीच त्यांना ती शिक्षा देईल. आमच्या भावाच्याबद्दल जे काही झालं ना त्यासाठी आम्हाला खूपच वाईट वाटतंय. स्वतःच्याच आईने असं आपल्या मुलासोबत करावं यासारखं दुसरं दुःख नाहीये असं म्हणत आता इकडे आकाश आपला इंटरव्ह्यू देत असतो आणि तुम्ही सगळेजण आमच्या दुःखात सहभागी आहात यासाठी मी तुमचे आभार मानतो, पण यापुढे आत्या नावाचं सावट आमच्या घरावरती नसेल आणि त्यामुळे कदाचित आम्ही सगळे सुरक्षित असू. सगळ्या पत्रकारांच्या समोर आता इंटरव्ह्यू देऊन बाकी सगळेजण घरी येतात. त्यावेळेला इकडे आतमध्ये पौर्णिमाने रागिणीची फ्रेम खाली फेकून दिलेली असते. रागिणीची फ्रेम फेकून तिने आता खाली त्याला पायदळी तुडवत असते. सगळेजण तिकडे येतात आणि पौर्णिमा पौर्णिमा काय करतेस असं म्हणत पौर्णिमाला आता थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, पण थांबेल तर ती पौर्णिमा कसली. पौर्णिमा सांगत असते की ती निर्लज्ज बाई आहे, म्हणजे जखीण असते ना ती सुद्धा सात घरं सोडून चेटकीन वाढ करते, पण या बाईने आपल्याच मुलाला संपवायला कमी नाही केलं. खरंच मला इतका हिचं चीड येते ना, आणि हा देश सोडून ती पळून कशी काय जाऊ शकली? म्हणजे काहीही झालं तरीसुद्धा तिला शिक्षा मिळायलाच पाहिजे होती. आणि ती जर का माझ्या समोर आली असती ना तर तिला तिला आता मी मी ना अशी मारून मारून टाकली असती ना, तिला मी जिवंत ठेवलीच नसती आणि माझ्या अभिजितला न्याय मिळवून दिला असता. हे जे काही माझ्या अभिजितच्या सोबत आता तिने केलेलं आहे ना त्यासाठी मी तिला कधीच माफ करणार नाहीये. माझ्या अभिजितचा आत्मा तळमळत राहील, त्याला न्याय नाही मिळणार असं म्हणत ती ज्या वेळेला बोलत असते भूमीच्या तोंडून पटकन एक वाक्य निघून जातं की काळजी करू नकोस पौर्णिमा, अभिजितला न्याय मिळालाय असं म्हटल्यावर ती आता इकडे सगळेच जण भूमीकडे पाहायला लागतात. आपल्या तोंडून काहीतरी चुकीचं निघून गेलं हे समजल्यावर ती भूमी सारवासारव करते आणि नाही म्हणजे नियती अभिजितला न्याय मिळवून देणार. तुम्हाला काय वाटतं, रागिणी आत्या पळून गेल्या म्हणून त्यांचं काहीही होणार नाहीये का, त्यांना त्रास असं नाहीये, न्याय मिळणार आहे. हा देश सोडून गेल्या असल्या तरी त्यांना तो जाब द्यावाच लागणार आहे, नियती त्यांच्याकडून तो जाब घेणारच आहे असं म्हणत भूमी आता फिरवा फिरव करत असते. आणि त्यानंतर ती सध्या हे सगळं बोलत असताना आकाश म्हणतो आता आपण कुणीही या विषयावरती पुन्हा आता विचार करायचा नाहीये किंवा हा विषय पुन्हा पुन्हा काढायचा नाहीये, झालं गेलं आता सोडून द्यायचं आहे आणि पौर्णिमा तू काळजी करू नकोस, आम्ही सगळे तुझ्यासोबत आहोत असं आता तो तिला पहा म्हणायला लागतो. बरं हे सगळं होत असताना मग आता इकडे भूमी आणि आकाश मेघचे आभार मानायला आलेले आहेत आणि त्यानंतर भूमी म्हणते खरं सांगू का तर जितके तुझे आभार मानू तितके थोडे आहेत, तू आमच्यासाठी जे काही केलंस ना त्यासाठी खरंच खूप thank you. आकाश म्हणतो खरंच मित्रा खरंच तुझे खूप खूप आभार. यावरती मेघ म्हणतो एका साईडला तू मला मित्र म्हणतोस आणि दुसऱ्या साईडला दुसऱ्या साईडला मित्राचे आभार मानतोस, हे बघ हे काही बरोबर नाहीये, तू माझ्यासोबत जे काही केलंस ना त्याच्यापुढे मी जे केलेलं आहे ते काहीच नाहीये. खरं सांगायचं तर तू माझं आयुष्य पूर्णपणे आता बदलून टाकलंस. यावरती मग भूमी सांगते असं आकाशने केलंय तरी काय की ज्याच्यामुळे तुमचं आयुष्य बदललंय. यावरती तो सांगतो तुम्हाला माहिती नाहीये, माझी परिस्थिती खूपच हालाखीची होती आणि त्यामुळे माझं शिक्षण किंवा माझ्या बाबतीत काहीही चांगलं घडू शकतच नव्हतं, पण पण आकाशने आकाशने या सगळ्यामध्ये सपोर्ट केला आणि त्यामुळे माझं शिक्षण झालं. माझ्या शिक्षणाचा सगळा खर्च खर्च हा आकाशने घेतला आणि म्हणून मी शिकू शकलो आणि इथवर पोहोचू शकलो. आणि मला एक गोष्टीची खात्री आहे की काहीही झालं तरीसुद्धा आकाश आकाश हा कधीही चुकीची गोष्ट कधीच करू शकत नाहीये. आकाशने आत्तापर्यंत कधीही काही चुकीचं केलेलं नाहीये आणि यापुढे सुद्धा करणार नाही. यावरती आकाश म्हणतो खरं सांगू का मेघ, तर ना या गोष्टीची आम्ही तर कुठे वाच्यता करणार नाहीये, पण तू सुद्धा या गोष्टीची वाच्यता कुठेच करायची नाही.
यावरती मेघ म्हणतो, अरे या गोष्टीची वाच्यता करायला मी इथे असला तर पाहिजे ना, मी म्हणजे उद्याच्या उद्या हा देश सोडून चाललोय. यावरती भूमी म्हणते काय? यावरती तो सांगतो, हो मी हा देश सोडून चाललोय हाँगकाँगला, आता मी इकडून कधी परत येईन असं नाहीये, त्यामुळे आता काही प्रश्नच येत नाही की मी हे बोलायला, पण तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि आता कोणत्याही प्रकारे काहीही मदत लागली ना तरीसुद्धा मला सांग. आणि हो म्हणजे हा आता माझा जुना नंबर जो तुझ्याकडे आहे ना तो डिलीट करून टाक आणि आता म्हणजे एक काम करायचं, मी तिकडे गेलो ना की तुला नवीन नंबर पाठवतो, तुझा नंबर माझ्याकडे आहे, मी तुला माझा नंबर पाठवेन आणि आता आपण त्या नवीन नंबरवरती कॉन्टॅक्टमध्ये राहूया. असं म्हटल्यावरती आकाश त्याचा निरोप घेतो आणि त्यानंतर मेघ पुन्हा एकदा आकाशला आपलं लाईफ सेटल करण्यासाठी आभार मानतो आणि आकाश सुद्धा त्याचे आभार मानतो, कारण इतक्या मोठ्या कारस्थानामधून रागिणीच्या त्यानेच आता आकाशची सुटका केलेली असते. बरं हे सगळं झाल्यावरती आता एकमेकांची भेट घेऊन दोघंजणं घरी येतात. त्यावेळेला भूमी आणि आकाश आई योगेश्वरीच्या समोर आपल्याकडून झालेल्या नकळतपणे चुकीची माफी मागत असतात आणि भूमी सांगत असते, यापुढे आता आपण हळूहळू नॉर्मल लाईफ जगायचं, म्हणजे आपल्या आयुष्यात असं काही घडलंच नाही अशा पद्धतीने नॉर्मली वागायचं, जेणेकरून सगळ्यांना किंवा गायकवाडा सरांना किंवा सगळ्याच मीडियाला सुद्धा आता वाटेल की आपण हळूहळू नॉर्मल होतोय आणि मग त्यामुळे ते सुद्धा नॉर्मल होतील आणि मग एक दिवस असा येईल की त्या दिवशी आपण आता गायकवाडांना सांगायचं आहे की ही केस तुम्ही क्लोज करून टाका, जेणेकरून आता इकडे आम्हाला ही केस पुढे वाढवायची नाहीये. मग गायकवाडांनी एकदा काही केस क्लोज केली ना की त्यानंतर मग आपल्याला पुढे काही करायचं असेल तर ती कारवाई करता येईल. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, हो भूमी तू चिंता करू नकोस, एक दिवस असा येईल की ही केस क्लोज करून हळूहळू आता आपण नॉर्मल व्हायचं. आणि तुझ्या लक्षात येतंय का आकाश, आपल्याकडून जरी चूक झालेली असली ना तरी सुद्धा रागिणी नावाचं हे जे वादळ आपल्या आयुष्यामध्ये आयुष्यभर घोंगावत आहे ना ते वादळ आपल्या आयुष्यातून कायमचं निघून गेलेलं आहे. ठीक आहे, आपली एक चुकी, पण एका चुकीमुळे जर का आपलं आयुष्य आता इकडे सुकर होणार असतील तर आपल्या आयुष्यामध्ये चार आनंदाचे क्षणसुद्धा नक्की येतील आणि त्यामुळे पुन्हा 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 तोच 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 विचार करून स्वतःला त्रास करून घ्यायचा नाहीये. आता आपल्या क्षितिजाच्यासाठी आपण वेळ काढायचा आहे. काही झालं तरीसुद्धा आपल्या क्षितिजाला या सगळ्यामध्ये कोणताही त्रास होणार नाही किंवा त्रास देणारी व्यक्ती तिच्या आजूबाजूलाच राहिलेली नाहीये. त्यामुळे आता हे आयुष्य सगळं छान पद्धतीने जाणार आहे आणि चार आनंदाचे दिवससुद्धा आपल्या आयुष्यात येणार आहेत. आता रागिणी आत्या हा विषय आपल्यासाठी पूर्णपणे संपलेला आहे असं म्हणत दोघं जण आता इकडे म्हणजे देवासमोर प्रार्थना सुद्धा करतायत की आयुष्य पुढचं नीट जाऊ दे, सगळं सुरळीत होऊ दे आणि त्याचबरोबर केलेल्या चुकांची आता माफी सुद्धा मागतायत. दोघं जण आता नव्याने उभारी घेतायत. त्यानंतर मग सगळ्यांना खाली बोलवल्यावरती मानसी म्हणते, काय झालं ताई, तू आम्हाला सगळ्यांना असं खाली का बोलवलेस?
यावरती भूमी सांगायला लागते, खरं सांगू तर मला तुमच्या सगळ्यांची आणि घराची आपल्या दृष्ट काढायची आहे, कारण ना आत्तापर्यंत रागिणी नावाचं जे वादळ आपल्या आयुष्यात घोंगावत होतं ना ते वादळ आता इथून निघून गेलेलं आहे आणि त्यासाठी मला तुमच्या सगळ्यांची दृष्ट काढायची आहे. ते वादळ गेले पण तरीसुद्धा दुसरं कुणी येऊन आता आपल्या आयुष्यामध्ये त्रास देऊ नये या कारणासाठी मला आता हे करायचं आहे, असं म्हणत भूमी सगळ्यांची दृष्ट काढते आणि त्यानंतर ती सांगते आल्या गेल्याची आणि सगळ्यांची नजर निघून जाऊ दे. यावरती अथर्व सांगतो, ताई जे काही माझ्या आईने माझ्यासोबत केलं ते तर पूर्णपणे चुकीचंच होतं, पण मी तुला एक गोष्ट सांगू इच्छितो की माझ्या आईने माझ्यासोबत केलेल्या चुकांमुळे मी माझ्या आईच्या कधीही आता यापुढे आठवणसुद्धा काढणार नाहीये. माझी आई माझी आई होती ही गोष्ट मी पार विसरून जाणार आहे. आणि त्यानंतर पौर्णिमा म्हणते की त्या वाचून तिकडून ती बाई तिकडे पळून गेली म्हणून ठीक आहे, जर माझ्या हातात लागली असती तर तिला मी अजिबात सोडलं नसतं, असं म्हणत आता इकडे पौर्णिमा बोलत असते. भूमी आणि आकाश मात्र या वक्तव्यावरती काहीच बोलत नाही आणि अभिजित सांगत असतो, कुठेतरी या बाईला धडा शिकवण्यामध्ये माझा थोडाफार हातभार लागला, या गोष्टीचा मला खूपच आनंद होत आहे, असं म्हणत अभिजित सुद्धा आपलं मनोगत व्यक्त करतो आणि कुणीही रागिणीची आठवण काढायची नाही असं फायनली ठरतं. आणि अथर्व म्हणायला लागतो, आजपासून आम्हाला आई वडिलांच्या जागी तुम्ही आहात, काही झालं तरी सुद्धा तुम्ही आमच्यासाठी खूप आता काही केलेत आणि यापुढे या घराची जबाबदारी तुम्हीच घ्यायची आहे. आकाश आणि भूमी तुम्ही आम्हाला आता मोठे आहात. आता फायनली सात वर्षाच्या लीप नंतर मालिकेने एक भरारी घेतले. क्षितिजा सात वर्षाची झालेली आहे आणि सात वर्षाची क्षितिजा दाखवलेली आहे तब्बल सात वर्षांच्या दिवाळीच्या सणाला. आता दिवाळीचा सण चालू आहे आणि आता छानपैकी सगळे आतिषबाजी चालू असताना बहुतेक आता पौर्णिमा आणि बलदेव या दोघांनी लग्न केलेलं आहे आणि आता त्यामुळे पौर्णिमा सुद्धा एकदम छानपैकी नवी नवरीच्या अवतारात आपल्याला दिसती आहे. तितक्यातच अपूर्वा नावाच्या आता इकडे वादळाची एंट्री झाली. आता हे वादळ फक्त रागिणीचं शोध घेण्यासाठी आलंय की अजून काही आता आकाशभूमीच्या आयुष्यामध्ये उलथापालथ करायला हे येणाऱ्या भागातच करणार.